नमस्कार, Asha cooking तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मी आज उपासाला बटाटा भजी बनवणार आहे. तर हे मी इथं एक बटाटा घेतला आहे, दोन तीन मिरच्या घेतला आहे आणि शेंगदाण्याचं कूट वाटून घेतला आहे आणि ही भगरीचं पीठ आहे घेतलं आहे. तर चला आपण बटाटे सोलून घेऊया. बटाट्यावरची साल काढून घ्यायचं आहे सर्व. बटाट्यावरची साल काढून घेतला आहे. आता किसणीनं किसून घेऊया बटाटा. मोठ्या किसणीनं किसून घ्यायचा आहे. मोठ्या किसणीनं किसल्यानंतर ह्याला पाण्यात टाकून घ्यायचं आहे. मोठ्या किसणीनंच किसून घ्यायचं आहे, म्हणजे भजी कुरकुरीत आणि छान होतात. कांदा भजी कशी बनवतात तसं आपल्याला हे पण बटाटा भजी बनवायचं आहे उपासासाठी. बटाटा किसून झाला आहे. पाणी टाकून धुवून घ्यायचं आहे स्वच्छ दोन तीन वेळा. स्वच्छ धुवून घेतला आहे. आता ह्या वरईच्या पिठामध्ये आणखीन शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे आणि ही किसलेले बटाटे पण धुवून स्वच्छ घेतलं होतं, टाकून घ्यायचं आहे. बारीक केलेली हिरवी मिरची टाकायचं आहे. चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. मीठ टाकलं आहे. आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करण्यासाठी पाणी थोडं कमीच लागेल. हे बटाटे किसलेले आहेत ना, ह्याला ह्याचं पाणी आहे पिठामध्ये वडून घेते ह्याचं पाणी. मी पाणी थोडं टाकणार आहे, बघू शकता तुम्ही, थोडंसं टाकलं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे.
लाल तिखट टाकायचं विसरलं होतं, आता टाकत आहे. थोडंसं टाकायचं आहे लाल तिखट. कांदा भजी कसं बनवता तसं हे पण बनवायचं आहे. मी आणखीन व्यवस्थित काढून घेतलं नाही. आता यात तेल गरम केलं होतं मी गॅसवरती, तेल टाकून घ्यायचं आहे, म्हणजे भजी खुसखुशीत होतात. आता मिक्स करून घ्यायचं आहे सर्वच. मी सोडा वगैरे टाकलं नाही, तेलाचं मोहन टाकलं आहे गरम केलेल्या. दोन ते तीन मिनिट भिजू टाकायचं आहे. छान भिजला आहे. गॅसवरती कढई ठेवला आहे गरम करायला तेल. आता हे सर्व भजी टाकून घेऊया, बटाटा भजी. मंद आचेवर तळून घ्यायचं आहे. एक तीन चार मिनिट असं परतून घ्यायचं आहे याला सारखं लगट. शाबू खाऊन कंटाळा आला असेल तर असे बटाटा भजी करून खावा वरईच्या पिठाचे. काही काही ठिकाणी भगराचं पीठ पण म्हणतात. भजी छान शिजले आहेत, तेलात फ्राय झाले आहेत, कुरकुरीत पण झाले आहेत. एका प्लेटात काढून घ्यायचं आहे. थोडं पीठ राहिलं तर याची पण भजी करून घ्यायचं आहे. सर्व भजी तयार झाली आहेत, कुरकुरीत झाले आहेत एकदम. असं नक्की एकदा करून बघा, तर एकदा नक्की करून ब पहा भजी बटाटा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट करा.